याचं कारण असं आहे की हा महाराष्ट्र जो आहे, हा महाराष्ट्र अशा प्रकारच्या देशाच्या लढ्यामध्ये सदैव प्रामाणिकपणे पुढे असतो आणि म्हणून नरेंद्र मोदी या महाराष्ट्राला घाबरतात. अमित शाह तर कोणाला घाबरत असेल तर महाराष्ट्राला घाबरतो. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. गेल्या एक महिन्यामध्ये मोदी सतरा वेळा महाराष्ट्रामध्ये आले, लक्षात घ्या. प्रधानमंत्री अमित शाह जवळजवळ रोज महाराष्ट्रामध्ये येतोय. कशा करता? त्याला या राज्याची भीती वाटते. आपली सत्ता उलथवून टाकण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये आहे आणि या महाराष्ट्र जो आहे, एकदा या महाराष्ट्रामध्ये ठिणगी पडली की त्याचा वणवा अख्ख्या देशामध्ये भडकतो, पेटतो. आणि आता तर मशाल पेटलेली आहे. नरेंद्र मोदींना माझं कायम आव्हान आहे आणि मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, सगळ्यांना माहिती आहे. मी तर अमित शहाला पार्लमेंटला सांगितलंय, तोंडावर रेकॉर्ड होते, तुम्ही बघा युट्यूबला. अरे भाई, तुम जिस स्कूल में पढ़ते हो ना, उस स्कूल का मैं हेडमास्टर हूं. हे आमच्या महाराष्ट्राला, मराठी माणसाला तुम्ही शिकवू नका राष्ट्रभक्ती काय, हिंदुत्व काय, संघर्ष काय. तुम्ही सगळे आयत्या बिळावर नागोबा आहात. या देशाची जमीन तयार करण्याचं काम या महाराष्ट्राने केलेलं आहे. काय तुमचं योगदान आहे? नरेंद्र मोदीचं काय योगदान आहे? अमित शहाचं काय योगदान आहे हा देश उभा करण्यामध्ये? आपण मगाशी उल्लेख केला शेतकऱ्यांचा कांदा कांदा निर्यात बंदी. शरद पवार साहेबांचा मला तो प्रसंग माहिती आहे. माझ्या शेतकऱ्याला चार पैसे जादा मिळणार असतील, शेतकरी कधी पैसे कमावणार? दलाल, ठेकेदार, हा बाकी सगळ्या संस्था हे पैसे कमवतात, कांदा, दूध. पण गरीब शेतकऱ्याला दूध आणि कांद्यामध्ये पैसे मिळायला लागले की निर्यात बंदी येते. आता काल बातमी आली, बाळासाहेबांनी सांगितले ना, पण ही निर्यात बंदी आपण पाहिला असेल बाळासाहेब, ही गुजरातसाठी. गुजरातचा पांढरा कांदा, गुजरातचा दोन हजार टन पांढरा कांदा, मी तुम्हाला सांगतो, हा बरोबर ना, गुजरातच्या दोन हजार टन पांढऱ्या कांद्यासाठी मोदी आणि शहानी निर्यात बंदी उठवली, कारण त्याला गुजरातच्या पंचवीस जागा जिंकायच्या. पण या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहे, लक्षात घ्या. आणि हा दोन हजार टन कांदा जो निर्यात निर्यात होणार आहे तो महाराष्ट्राच्या मुंबईतल्या न्हावाशेवा पोर्ट ट्रस्ट, न्हावाशेवा बंदरातून होणार आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.